घेऊन धमकी दिली आणि मारहाण केली रॉडने. आणि मला माहीत नव्हतं. आमच्या मिस्टराला त्याच्याच मोबाईलवरून फोन आला, असं असं झालं की मुलाला म्हणले लवकरच लवकर घेऊन जावा तुम्ही, नसता मारून टाकू तर आम्ही दहा लाख रुपये द्या म्हणून. आणि आम्ही गाडी केली आणि गेलो तर आम्ही तर हुडकाना लवकर संध्याकाळी साडेसातला गावला.
दहा मार्च जिल्हा अधीक्षक कार्यालय धाराशिव येथे भटकेमुक्त समाजावरील जो मुलावर अन्याय अत्याचार झालेला आहे, दुधोडे तालुका भूम तालुक्यामध्ये माऊली बाबासाहेब गिरी हा मुलगा आपल्या आपल्या रोजंदारीने काम करत असताना सुद्धा या ठिकाणी समाजाने त्याच्यावर अन्याय अत्याचार केला. खूप भयानक अशी मारहाण केलेली आहे. समाजाला लाजवेल अशा पद्धतीची मारहाण करून त्याला मृत अवस्थेमध्ये या ठिकाणी टाकण्यात आलं रोडच्या कडेला आणि त्याची आई वडील आणि पोलीस यांनी सहकार्य करून त्याला या ठिकाणी सोलापूरच्या अश्विनी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेलं आहे. पण आम्ही संघटना म्हणून दसनामी गोसावी समाज आणि भटकेमुक्त विकास परिषद महाराष्ट्र प्रांत यांच्या वतीने आम्ही एस पी साहेबाला आज निवेदन दिलेलं आहे की संबंधित जे आरोपी आहेत त्यांना लवकरात लवकर अटक करण्यात यावी, त्यांच्यावर खंडणी, मोक्का आणि अपहरण अशा प्रकारच्या गुन्ह्याची नोंद करण्यात यावी आणि जे आरोपी राहिलेले आहेत त्यांना पण लवकरात लवकर अटक करून सर्वसामान्य समाजाला न्याय देण्यात यावा ही आमची या ठिकाणी मागणी करण्यात आलेली आहे.